नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, जय गजानन, श्री गजानन. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज शनिवार आहे. मी सकाळीच म्हटल्याप्रमाणे आपल्याला अर्जंट ब्लाऊज द्यायचे आहे 5 वाजेपर्यंत. तर मी आता शॉपमध्ये आलेले आहे घरून. आता आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग करूया. हे माझं नेहमीचा कस्टमर आहे. तर उंची बघा 13.5 इंच आहे, तर आपण त्याच्यामध्ये 1 इंच वाढवूया. 13.5 अधिक, दिसतंय का मैत्रिणींना? 13.5 अधिक 1 इंच 14. इथून डीप गळ्या पाहिजे, अडीचचा शोल्डर, सॉरी अडीचचा गळा व 6चं शोल्डर. चौथीच छातीचं ब्लाऊज आहे मैत्रिणींनो, 5.5चा मोहंडा, फोर टक्स ब्लाऊज आहे. त्यानंतर 8.5 चौथी छाती आणि इथं प्लस 1.5 इंच, कारण मी ओव्हरलॅप मारत असते ब्लाऊजला. तिच्याने मी 5.5 इथून घेतले, गळा 2.5, शोल्डर 6, मोंडा घेर, मोंडा खोली 5.5 व छातीचा चौथा भाग 8.5 व इथून 1.5 इंच, इथून 1 इंच व 1 रेष घ्यायची व 5.5च्या निम्मी करून मोंडा घेरला आकार द्यायचा. ओके. आणि इथून गळा आपला 3 इंचाचा असे, खालती 3 इंचाचीच पट्टी मैत्रिणींनो. अशा प्रकारे डीप गळा घ्यायचा आहे आपल्याला. इथून 1 इंच, जेवढा डीप घेता येईल तेवढा सांगितला आहे मैत्रिणींनो. हे बघा, अशा प्रकारे हे आखून झालं. आता आपण मी पेपर कटिंग करून आणली होती मैत्रिणींनो, कारण आपल्याला वेळच नाही आता डायरेक्ट कापडवर माप काढण्यासाठी. आता हे आहे तसं मी आखून घेणार. इथं थोडं आपल्याला 2 बोटे वाढवून घ्यायचं आहे, कारण टक्समध्ये जाईल ना म्हणून. व परत आपण उंची मोजून बघूया. आपली 13.5 उंची शिवून सावणे, पण हे फोर टक्सचं ब्लाऊज असल्यामुळे याच्यामध्ये आपण इथं 12.5 आहे, तर परत हिच्यामध्ये आपल्याला 1 इंच खालती वाढवायचं. अशा प्रकारे आकार द्यायचा. आता तुम्हाला टक्स पॉईंट सांगते. तर हा आकार आपण व्यवस्थित देऊन घेऊया. ओके. आता इथून आपल्याला 3.5 व उभा 2.5, इकडं 0.25 इंच व इकडं 0.25 इंच असा डॉट करायचा व इथून 3 इंच कमरेच्या भागाकडून व इथून 2 इंच, ह्या इथून 2 इंच, परत 2 इंच. हा गळ्याकडील टक्स, हा आपला बेशरपट्टीच्या खालती योगपट्टीचा टक्स, हा कंबरचा टक्स व हा मोंढ्याचा टक्स. कटिंग करून घेऊया.
आपण जिथे जिथे टिक मार्क केली आहे त्या त्या ठिकाणी आपण अशा प्रकारे कट मारून घेऊया. आता आपल्याला बाई काढायची. तर बाई आपली आहे 4.5 इंच व दंडघेर 6 इंचाचा. बाईची उंची आपली 4.5 आहे, त्यामध्ये 1 इंच मिळवायची व बाईची रुंदी आपण 9 इंचाची घेतलेली आहे बाईची घडी. अशा प्रकारे हे करायचं व इथून 3 इंच व खालच्या दंडघेराच्या तिथं 6, त्याच्यानंतर 2 इंच अशा प्रकारे बाहीला आकार द्यायचा. इथून अर्धा इंच. हे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्याकडून कुठकुठले ड्रेस, ब्लाऊज, नऊवारी शिकायला आवडेल ते तसं कमेंटमध्ये सांगा. मी खूप घाईमध्ये हा व्हिडिओ शेअर करत आहे. मी निवांत तुम्हाला फोर टक्सची कटिंग पेपरवर दाखवेल. हे बघा, अशा प्रकारे आपली बाही कट झालेली आहे. आता आपल्याला योगपट्टी काढायची आहे. त्यासाठी इथून 3.5 इंच व इथून 11 इंच, आडवा 11, इथून 3.5 व इकडनं 2.5 आणि त्याच्यामध्ये अर्धा, अशी 3 इंचाची योगपट्टी काढायची. आता आपण मेन फॅब्रिकवर कट करूया. बाही आता बाही आपली छोटी असल्यामुळे पॅटर्न नाही म्हटली ती मुलगी, नाही तर त्या ताईंना मी म्हटले होते, वैष्णवी नाव आहे तिचं, की पॅटर्न करूया म्हणून, पण ती नको म्हटली. ती म्हटली काकू सिंपल आणि सोबरच शिवा. तर आपण आता बघूया बाई कुठं घ्यायची. मला तर वाटतं अशी बाई घेऊया आपण, खालती दोन हे काठ घेऊया. हे बघा मैत्रिणींना, खूप बॉड आहे, तिला छोटी बाई लागते. तर मग आपण ही डिझाईन घेऊन इथले दोन त्रिकोण घेऊया. हे बघा, हे अशा प्रकारे, म्हणजे खालचं पण थोडं येईल आणि खालती मस्त छान बॉर्डरला पट्टी. हे बघा, आता पुढील भाग.
आमच्या इथं ऊन खूप तापायला लागलं मैत्रिणींनो नगरमध्ये. नगर म्हणजेच पूर्वीचा अहमदनगर व आताचा अहिल्यानगर. तुमच्याकडे पण ऊन तापायला लागलं का तसं मला कमेंटमध्ये सांगा. आपली बेशरपट्टी घाईघाईमध्ये. हे बघा मैत्रिणींनो, मी ब्लाऊज शिवता शिवता फक्त एक मिनटं तुमच्याशी शेअर करते. हे बघा किती छान ब्लाऊजचा पुढील फुगा आलेला आहे, जसं काही कटोरी ब्लाऊज वाटते का नाही बघा. हे बघा दोन्ही पण साईडचे किती सुंदर असं पप आलेला आहे. मी हे किती किती इंचावर टक्स घेतले हा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करेल, कारण आता आपल्याला वेळ पण कमी आहे व लाईट येते जाते, त्यामुळे मी शिवण्याचा व्हिडिओ दाखवू शकत नाही. पूर्ण झाले की मी ब्लाऊज नक्की शेअर करेल. Thank you.